गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. समय ती घेतली मैत्रिणी घासून. देवता म्हणलं हे झालं काय ते मीठ लावल्यावर ते लगेचच्या लगेच हे होईल. मीठ आणि हळद हे लावून घासली पितांबरी. आता वाजलीत मैत्रिणी आठ वाजली. तर किती बी लवकर उठलं तरी होत नाही मैत्रिणी. जे काम दमाचं आहे ते दमाचंच करावं लागते. कुठं बी पळून आणून हे करून होतच नाही. मी तर मैत्रिणी कोणचं बी दमानीच घेत असते. मला ना वेळ लागते कामाला. मला सगळे म्हणतात पण मला ते जमतच नाही, ते तिसरंच होऊन बसतंय. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. हे स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. आशुतो आज फुलं सापडली मैत्रिणी. समोरच्या आमच्या काकून दि दिले, शेजारचे आहे. मी विचारून घेत असते मैत्रिणी, त्यांचा फांटा आहे आमच्या इकडं, तरी पण मी विचारित असते कुणाला आवडते कुणाला नाही. आमच्या झाडाला येलेत पण लय उंच आहे मैत्रिणी, ते लय वर गेले. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा कोटी कोटी प्रणाम शंभू कोटी नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार अविनाशी विनाशी देव हे चला मैत्रिणी, कामं बसलेत, वरची साफसफाई राहिली. आता कुणाला तरी घ्यावं लागेल हाताखाली. माझी तर टाप नाही मैत्रिणी वरची साफसफाई करायला. नुसत्या रोज पेन किलर पेन किलर खाऊ खाऊ काम आहे मैत्रिणी. कशाचं यूट्यूब आणि कशाचं काय आलंय, आणि कोणी लाईक बी करत नाही, सबस्क्राईब बी करत नाही. प्लीज मैत्रिणी, जे जे बघतेत का त्यांनी लाईक करा, एक एक स सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, आता फुलं वाहू देवाला. यशोमती मैया से बोली नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. फुलं असलं की की घव घव वाटते देवपूजा. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी गा. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपरस्य अच्युतं केशवं राम नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी.